सो हाय गाईज, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आपलं सर्वांना सांगतो की आज माझ्या मामाची हळद आहे, त्यानिमित्ताने आपण या ब्लॉगचं स्टार्टिंग करणार आहोत. आणि लग्नाला सुद्धा तुम्हाला फुल ब्लॉग मिळणार आहे, त्याची तुम्ही चिंता करू नका. तर गाईज, आम्ही 3-3:30च्या दरम्यान हॉलला जाणार आहे आणि हॉलला जायला तुम्हाला पुढचा ब्लॉग भेटेल. हळद आहे मामाची, हळद जाऊन पूर्ण ब्लॉग तुम्हाला भेटून जाईल आणि लग्नात जाऊन पूर्ण ब्लॉग तुम्हाला भेटून जाईल. तीन चार टेन्शन. सो गाईज, आपला एक सरप्राईज आहे. आपल्या घरात एक नवीन व्यक्ती येणार आहे. तसेच सरप्राईज सुद्धा उद्या रिव्हील होऊन जाईल आणि उद्याचा ब्लॉग तुम्ही खरंच बघा, कारण उद्याचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. तर काही सर्व सर्व काम करता आपले आपले, म्हटलं आपण पण आपलं काम करावं. तर मी पण आता इथं ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर गाईज, तुम्ही या ठिकाणी बघता, मी नाईट टी शर्ट आणि पॅन्ट घातलेली. एवढं काही मला आवडत नाही म्हणजे या कपड्यांची, कारण मला ना जीन्स पॅन्ट ते खूप आवडतच नाही. काटे वगैरे टोचते, त्याच्यामुळे मी ते घालतच नाही. पण आता हा लुक घेतलेला होता, हाफ पॅन्टच घातली होती, हाफ पॅन्टवरच गेलो तिकडे. तर बघू आपण पुढे जाऊ. तर गाईज, आपण खाली जाऊन बघूया आता खाली काय तयारी चालू आहे आणि खाली खूप तयारी चालू असेल कारण ना आता आम्ही देवघर आलोय. देवघर आल्यानंतर काय कार्यक्रम असतो तुम्हाला बघायचा आहे. तर गाईज, आता मी चाललोय आपल्या गाडीकडे. बाप्पांचा चष्मा बी आणायचा होता, तर आता थोडस आपण गाडीकडे जाऊ, कारण इकडे जास्त कलबल चालू आहे ना, त्याच्यामुळे माझं मनच लागत नाही. तर आता आपण गाडीकडे चष्मा काढायला आलोय, तर भेटू आपण. तर काही दादा, आम्ही ना श्रीच्या घरी चाललोय, कारण ना इथे खूप कलकल चालू होती, त्याच्यामुळे आता आम्ही श्रीच्या घरी चाललोय. आणि मजा बी खूप येते गाईस, कारण इथं ना कार्यक्रम बी खूप मस्त चालू आहे, नाचायचं गायचं आणि मेहंदीचा कार्यक्रमचा ब्लॉग नाही बनवत आलायचं काही टेन्शन मानू नका. पण मी हळदीचा आणि लग्नाचा पूर्णपणे प्रयत्नाने ब्लॉग बनवणार आहे. तर काही आता आम्ही ना आलोय वरती. आता ना काय करतो माहिती का, कपडे बदलू आणि मग डायरेक्ट लुडो खेळायला. लुडोच्या आम्ही 3-4 मॅच खेळू आणि नंतर मग डायरेक्ट जेवायला चालले जाऊ. जेवण नंतर डायरेक्ट आपण हॉलला जाणार आहे. 3-3.5. तर गाईस बघा, श्रीला बंडी माझ्या लग्नासाठी एकदम भारी मोजडी घेतली. ती मला घ्यायची होती, मग माझ्या मामाची काय भेटत नव्हती, मग त्याला भेटून गेली. मग त्याच्यामुळे ना मला ब्लॉग एकदम चांगला येणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू.
मस्त दिसते ना.
तर काही आम्ही या ठिकाणी ना खुशी चिडका ठेवली माहिती का, फ्रान्स मुर्दाबाद ठेवली. फ्रान्स मुर्दाबाद, फ्रान्स मुर्दाबाद. तर काही तुम्ही या ठिकाणी बघताना मी एक नंबर येणार आहे, काहीच फायदा नाही त्याच्यामध्ये. आणि कोण 2 नंबरचा, कोण 3 नंबरचा, कोण हारतं त्याला नागिन डान्स करायला लावायचा आहे, ते पण आपण बघू. तर काही मी एक नंबर आलो या गेम मध्ये आणि 2 नंबर कोणाचा आपण ते पण बघूया आणि शेवट कोणाचा नंतर नागिन डान्स कोण करतं ते पण आपण बघू. तर काही आम्ही असं चॅलेंज ठेवलेलं आहे की जो हारेल तो नागिन डान्स करून दाखवणार आहे. तर आपण थोड्या वेळात बघू कोण हारतंय, कारण मी तर बोललो, मी तर ही फ्रान्स मुर्दाबाद ना म्हणते, मी हारणार नाही म्हणायचं. बघू आपण कोण हारतो आणि कोण जिंकतं, दाखव तुम्हाला नेक्स्ट मध्ये. तर काही फ्रान्सला लुडो येतो वाटतं, म्हणून ना फ्रान्स मुर्दाबाद 2 नंबरला आली, मी 1 नंबरला आलोय.
तर काय 3 नंबर आला श्री आणि शेवट आली ऋतू, त्यामुळे त्यात नागिन डान्स करून दाखवणार. त्या काही ऋतू म्हणत होती मला नागिन नागिन डान्स नाही करायला, त्या वेळेसला माफ करून दिलं आपण. तर काही आमचा एक मुलगा बोलतो आमच्या ग्रुप मधला की आपण जो खेळायला जाऊ. मी काय बोलत त्याला, तर पण म्हणलं तिकडं ऊन. तर काही आता आम्ही ना कोई मिल गया पिक्चर बघतोय. तुम्हाला माहिती असेल कोई मिल गया कोणता पिक्चर आहे तर मला नक्की कमेंट. तर काही झाला आमचा पिक्चर बघून झाला, आता आम्ही चाललोय तिकडं मंडपाकडं. आणि इकडे सध्या खूप ऊन आहे आणि पाऊस पण खूप पडतोय, पण असं आहे की पाऊस पडल्यावर ना थंड थंड वातावरण होणार. घोड्याची जी सवारी आहे ती एकदम भारी होते मला आपले. म्हणजे उद्या जर पडला तर, म्हणजे आज रात्री खूप पडला पहाटे पहाटेच एकदम भारी होते ना अजून. म्हणजे आपल्याला ना घोड्याचं वगैरे पण एकदम भारी सेलिब्रेशन करता येईल. तर आता बघू आपण. लगेच मी अख्खं का पडून गेलो उन्हातून, कोणता माणूस दिसत नाही डायरेक्ट. पुरा काळा पडलो मी डायरेक्ट. तर काही आता आम्ही ना घरामध्ये आलोय, पण घरामध्ये इतकं गरम होतं ना गाईस, पुरा गरम गरम होऊन गेलो. तर काही आता ना खालच्या घरात आहे, तर आपण वरच्या घरात जाऊन बघू काय तयार चालू तिथे. चला आपण वरच्या घरात. तर काही वरती ना जेवण स्टेज चालू, तर आपण खाली जेवण करून वगैरे बघू काय.